तो तो आज, आज महिला दिवस असल्यामुळे देशभरामध्ये महिलांच्या माध्यमातून वेगळेवेगळे भेकर कार्यक्रम राबवले जात आहेत त्याच्यामध्ये महिला सक्षमीकरणाच्या विषय असतील बचत गटाचे विषय असतील नैपुण्यधारी महिलांचे सत्कार असतील महिलांना प्रोत्साहन देण्याकरता मेळावे असतील या सगळ्या गोष्टींचं आयोजन देशभरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा महिलांकरता राबवलेल्या उपक्रम सुद्धा प्रत्येक महापालिका नगरपालिका ग्रामपंचायत स्तरावर राबवले जातात बाळासाहेब एक की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की चाकू आणि ठेवायला उरची भाषणात उदाहरण दिलेलं आहे तुम्ही आज तीच परिस्थिती आलेली काय सांगाल तर बघा मी शिवसेना प्रमुखांच्या भाषणाची आठवण या ठिकाणी केली किंवा बाळासाहेब ज्यावेळेस बोलायचे त्यावेळेस बरेच लोक त्यांच्यावर टीका करत होते पण महिलांनी आता स्व सो, संरक्षणा करता मजबूत असलं पाहिजे सांगण्याचा उद्देश माझा हा होता रोहिणी परवानगी द्यावी राष्ट्रपतींकडे मागणी केली त्यांना मला काय माहिती मी कोणाचा करताय खून त्यांचं नाव सांगावं आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका